खास यूट्यूब परिवारासाठी व्हिडिओ. सर्वांच्या कमेंट येत होत्या का कुठं आहे दिसत नाही, यूट्यूबवरती व्हिडिओ नाही, काही नाही. तर मग त्यांना काळजी वाटत होती यूट्यूब परिवाराला, त्याच्यामुळं मला यूट्यूब परिवाराला सांगणं गरजेचं आहे, म्हणून खास हा व्हिडिओ यूट्यूब परिवारासाठी आहे. तब्येत बरी नसल्यामुळे व्हिडिओ नव्हते टाकत, आता टाकत जाईन. एक सलाईन लावायला भीती वाटते, तिथं दोन दोन सलाईन चालू आहेत, कारण आजारी पडल्यावर डॉक्टर नर्स म्हणतील तसं आपल्याला करायला लागतं, आहे की नाही? ओ यूट्यूब परिवाराचे दाजी, एवढा अख्खा दिवस कुठं गेला तुमचा? एवढी कुठली स्पेशल वस्तू आणायला गेलते तुम्ही? अख्खा दिवस गेला नाही हो? ती स्पेशल वस्तू कुठली आहे दाखवते तुम्हाला. स्पेशल म्हणजे डो डोकं दुखल अशी स्पेशल वस्तू आहे. काय लोकांचं गळ्यात लक्ष जाईल, हिनं मंगळसूत्र नाही घातलं, तब्येत बरी का नाही याची नाही लोकांना काळजी पडायची, पण गळ्यात नाही घातले, रिपोर्ट काढायला लागतात वेगवेगळ्या प्रकारचे, त्याच्यामुळं गळ्यातलं काढायला सांगितले डॉक्टरांनी. तर वस्तू बघा ही आहे ब्लड. पहिले इथं लावलं होतं सलाईन, रक्त कमी असल्यामुळे त्यांना लगेच नस नाही भेटत. नंतर इथं लावलं त्यांनी, पण इथं एवढं डॅमेज झालं ना, रक्त कमी असल्यामुळे नस भेटली नाही आणि डॅमेज झाल्यामुळे मग ते आऊट गेलं. दुसरी क मग दुसऱ्या हाताला ट्राय केला, रक्त कमी असल्यामुळे असं होत झालं.
मग या हाताला घेतलं, ह्यो हात तर पूर्ण सुजला आणि इथे पण दोन तीन जागी डॅमेज झाले, दोन तीन जागी डॅमेज झाले. हे काय बघा, रक्त कमी असल्यामुळे ते म्हणले तुमची नस नाही भेटत. शेवटी मग त्यांनी इकडं वरती लावलं, आता वरती चालू आहे सध्या. म्हणून रक्त कमी असल्यावरती ना खरंच काही खरं नाही. हे बघा इथून तिथून सुया डॅमेज झाल्या, त्याच्यामुळे हा हात पूर्ण सुजलाय. हे काय इथे पण लावली होती, इथं पूर्ण हात जाम झालाय, सुजलाय. रक्त त्यांचं म्हणणं आहे रक्त कमी आहे त्याच्यामुळे मग नसा भेटत नाही तुमच्या. आणि नेमकी ज्या दिवशी ब्लडची पिशवी भराय भरायची होती ना त्या दिवशी हा प्रॉब्लेम आला. आणि मग ब्लड तर घाल घा घालायलाच पाहिजे. मग इकडे वरती नस भेटली, बरं झालं. मग मग वरती त्यांनी नस भेटल्या व्यवस्थित हे केलं आणि मग ब्लडची पिशवी व्यवस्थित गेली पहिली. आणि आता तुमची दाजी गेलेत दुसरी पिशवीची पण अरेंज करायला. त्यात काय झाले, माझा रक्त गट डेंजरस म्हणलं तरी चालेल, ओ निगेटिव्ह रक्तगट असल्यामुळे रक्तगट भेटायला प्रॉब्लेम होतो, कारण हा ओ निगेटिव्ह रक्तगट दुर्मिळ आहे, त्याला दुसरा कुठलाही ब्लड ग्रुपचं रक्त चालत नाही. ओ निगेटिव्हला ओ निगेटिव्हच लागतं. दुर्मिळ हा रक्तगट. डेंजर याच्यासाठी म्हटले भेटायला पण मुश्किल आहे रक्तगट, आणि भेटल्यावरती त्यावरती इन्क्वायरी वगैरे खूप काही आहे. त्यांनी मला फोन करून पण विचारलं, तुमच्या डिलेवरीच्या टायमाला तुम्हाला ते मागडी बच्चूला आणि तुम्हाला इंजेक्शन दिली होती का? मी बोलली हा दिली होती, मला आठवत होती. मी बोलली हा. मग म्हणली तुम्हाला कसं काय माहीत मला दिल्यात माझ्या डिलेवरीच्या टायमाला. तिथं ब्लड आणायला गेले तिथं विचार त्यांनी त्यांनी फोन करून चौकशी केली तर ते बोलले तुमचं सॅम्पल रक्ताचं आले, त्याच्याबरोबर मिस्टर घेऊन आलेत.
त्या त्याच्यावरती चेकअप केल्यावरती आमच्या लक्षात आलं. त्याच्यामुळे मग असं मी म्हटलं हा, मग मी पण बरीच माहिती त्यांना सांगितली आणि त्यांना पण मी रक्तगट व्यवस्थित चेक केल्यावर पूर्ण माहिती कळली माझ्या ब्लड ग्रुपची. एक दिवस गेला म्हणजे रक्त चौकशी करण्यात हे ते भेटण्यात निगेटिव्ह रक्तगट असल्यामुळे आज नाही जास्त वेळ लागायचा. पहिले पिशवीला जरा वेळ लागला होता. गेले दाजी आणायला येतील, आल्यावरती नर्स ते लावून येतील. आले आहेत दाजी नाश्ता घेऊन, दीदीने पाठवला आहे पोहे नाश्ता. नाश्ता केल्यानंतर गोळ्या औषधं घ्यायची आहेत आणि सलाईनची बॉटल पण लावायची आहे. या नाश्ता करायला तुम्ही सर्वजण. ब्लडचे तीन बॉटल भरले झाले आता ब्लड भरून आणि आज डिस्चार्ज पण भेटणार आहे. तर आज घरी जाणार आहे. बघू किती वाजेपर्यंत घरी जाते. घरी गेल्यावरती व्हिडिओ टाकेलच, पण भेटणार आहे आज डिस्चार्ज. प्रोसिजर कंप्लीट होत आली आणि बाकी पण प्रोसिजर झाली आहे, सलाईन वगैरे आता सध्या एक चालू आहे ते. आले आहे आताच दवाखान्यातून घरी, फ्रेश वगैरे झाले, केस वगैरे धुवून घेतले. तर दवाखान्यात कसं सहा दिवस आंघोळ नाही काही नाही, ते पुसून वगैरे आपलं घेतात, पण आंघोळ केल्यावर कसं गरम पाण्याने छान वाटतं. आणि आता दीदीनं केलं आहे स्वयंपाक, जेवायचं आहे. दीदी आणि दर्शनी मोक्ष रोज डबा देत होते तीन टाईम, सकाळी नाश्ता, दुपारी जेवण, संध्याकाळी जेवण. आणि दाजी यायचे डबे घेऊन माझ्यापाशी बसायचे, रात्री यायचे मुलांपाशी झोपायला. आता तर काय घरीच आले आहे, तुम्हाला म्हटलं सांगावा. चला तर मग बाय, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. काळजी घ्या.